तर आरिफभाई कुरेशींबद्दल तुम्ही काय बोलू शकता का? दोन शब्द?
आरिफ कुरेशी हिरा आहे, तो 100% निवडून येणार आहे. वातावरण चांगलं आहे. काय समोरचा पार्टी कितीही पैशाने मजबूत असेल तरी मतदारांचे आरिफ कुरेशीवर भरपूर प्रभुत्व आहे आणि आरिफ कुरेशी आणि त्यांचे चारी पाची बंधू लोक आणि त्यांचा समाज पूर्ण त्यांच्या पाठीमागं आहे आणि एक मतांनी त्यांना निवडून आणणार आहेत हे नक्की.
शिवसेनेचा मेन मुद्दा काय असणार आहे या जिल्हा? खूपच सुंदररित्या जे आहे आताच आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची जे प्रचंड सभा जी आहे वळसंग गावातील या भव्य दिवस शंकरलिंग मैदानामध्ये जे संपन्न झालेली आहे. वळसंग जिल्हा परिषद गणाच्या इतिहासामध्ये हे सर्वात जबरदस्त अशी जी आहे सभा होती. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढा मोठा राजकारणी जे आहे वळसंग गावामध्ये आलेला नव्हता. उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी येऊन सभा घेतलेली नव्हती. तसं वळसंग गावाला जे आहे आपल्या भारताचे जे पिता आहेत, राष्ट्रपिता आहेत, आपले महात्मा गांधीजी येऊन गेलेले आहेत, तर त्यांच्यापेक्षा मोठा माणूस कोणी येऊ शकत नाही वळसंग गावाला. परंतु राजनैतिक दृष्ट्या जे आहे उपमुख्यमंत्री वळसंग सारख्या गावाला येऊन या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांसाठी प्रचार सभा घेतो, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण जिल्हा परिषद पंचायत समिती ही निवडणूक जी आहे कार्यकर्त्यांची निवडणूक मानली जाते. 5 वर्ष जे आहे कार्यकर्ता आपल्या नेत्यासाठी, आपल्या मुख्यमंत्रीसाठी, आपल्या आमदारासाठी, खासदारासाठी झटत असतो, त्याचा प्रचार करत असतो, त्याच्या सभा घेत असतो. आणि ही निवडणूक अशी असते ज्या ठिकाणी जे स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार जे आहेत त्या कार्यकर्त्याच्या प्रचारासाठी गावोगावी जे फिरत असतो आणि त्याच्या प्रचारासाठी धडपड करत असतो. तर अशीच ही आपल्याला सभा या ठिकाणी बघायला भेटली. तर याच सभेबद्दल जे प्रतिक्रिया या ठिकाणी आपण वळसंग गावातील प्रतिष्ठित नागरिक मानले जाणारे, वळसंग गावातील एक ज्येष्ठ नेते मानले जाणारे आपल्या साहेबांसोबत बोलणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
सर्वप्रथम आपलं एक इंट्रोडक्शन द्या लोकांना.
मी मनोज कुमार थळंगे, वळसंग गावचा रहिवासी आहे आणि माजी ग्रामपंचायत सदस्य आहे. विधान परिषदेपासून मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलो आणि शिवसेना पक्ष वाढवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे.
तर मग साहेब, कशी होती सभा पूर्ण?
सभा एकदम झकास झाली. गेल्या बुधवारी सभा कॅन्सल झाली होती आणि आम्ही नाराज झालो होतो आणि मतदार बंधू बी नाराज झाले होते, परंतु हे रेकॉर्ड ब्रेक आम्ही सभा करून दाखवलो वळसंग गावामध्ये आणि पूर्ण अक्कलकोट तालुका आणि दक्षिण सोलापूर पंचक्रोशीमध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात बहुसंख्येने सभा आम्ही करून दाखवलो.
तर शिवसेना पक्षाला जे एक हिंदुत्ववादी पक्ष मानलं जात आहे, बरोबर, परंतु या ठिकाणी जे आहे आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री साहेबांनी जे आहे सर्व धर्म समभाव दाखवून जे आहे एका मुस्लिम कॅन्डिडेटला जे आहे वळसंग जिल्हा परिषद गणातून जे आहे तिकीट दिलेलं आहे, त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
मी ह्या गावचा शिवसेना शाखा प्रमुख, उपप्रमुख आहे आणि मेत्रे साहेबांनी माझ्यावर प्रेमाने तळंगे तुझ्यावर सोपवतो, वळसंग गावामध्ये तुम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारीसाठी तुम्ही फार प्रयत्न करू लागलात आणि तुझ्यावर मी सोपवतो, तू कोणाला देतो उमेदवारी दे म्हणून मला माझ्यावर हक्क दिले होते. मी हिंदू मुस्लिम ऐक्य निर्माण करण्यासाठी आरिफ कुरेशी यांना मी निवड केलो आणि आरिफ कुरेशींना सर्वानुमते जिल्हा परिषदचे उमेदवारी आम्ही दिलो आणि SC candidate म्हणून पंचायत समितीला दिनकर नारायणकर यांना आम्ही पंचायत समितीच्या बी फॉर्म देऊन आम्ही त्यांना उमेदवारी दिलो होतो.
तर आता वळसंग गावामध्ये जे एक तिरंगी लढत आपल्याला बघायला भेटणार आहे, या ठिकाणी काँग्रेस सुद्धा आहे, या ठिकाणी भाजप आहे, या ठिकाणी शिवसेना सुद्धा आहे. तर भाजपचे खूप सारे जे सभा आपल्या वळसंग गावामध्ये झाले, मी पत्रकार असल्यामुळे सगळीकडे जात असतो, तर वळसंगमध्ये झालेल्या सभामध्ये आपल्या सर्वांचे लाडके आमदार साहेबांनी जे आहे एक विधान म्हणलं की बाजार उठलेल्या लोकांना जे मत देऊ नका, तर ह्याच्यावर तुमचं मत काय आहे?
समोरच्या पक्षाबद्दल मला काय बोलायचं नाहीये आणि मी बी त्यांचा सभा झालेले मी काय काय झाले म्हणून मी बी चौकशी केलो होतो, परंतु दादांनी आमचा समोरचा पक्ष हे मित्र पक्ष आहे, मी काही बोलणार नाही म्हणून म्हणले होते. तसं मी बी समोरचा पक्ष मित्र पक्ष असल्यामुळे मी बी त्यांच्याबद्दल काही टीका टिप्पणी करणार नाहीये.
तर राज्यामध्ये तुमची युती आहे, केंद्रामध्ये युती आहे, आपल्या अक्कलकोटमध्ये युती का झाली नाही तुमच्या मते?
स्थानिक मतभेद आहे, स्थानिक मतभेदामुळे युती झालं नाही. आम्हाला बी कसं आहे, नेत्यांना युती करता आलं नाही, परंतु मतदारांना युती पाहिजे होतं, परंतु झालं नाही आहे, हे नाईलाज आहे.
जर कोइन्सिडेंटली जर काय म्हणतो आपण जिल्हा परिषदमध्ये जर तुम्हाला सभापती बनवण्यासाठी जर युती करायची जर पाळी आली शिवसेनेला आणि भाजपला, तर हे होऊ शकेल का?
वरिष्ठांनी काय निर्णय घेते त्याच्यावर आम्ही तयारी आहे.
तर आरिफभाई कुरेशींबद्दल तुम्ही काय बोलू शकता का?
आरिफ कुरेशी हिरा आहे, तो 100% निवडून येणार आहे. वातावरण चांगलं आहे, काय समोरचा पार्टी कितीही पैशाने मजबूत असेल तरी मतदारांचे आरिफ कुरेशीवर भरपूर प्रभुत्व आहे आणि आरिफ कुरेशी आणि त्यांचे चारी पाची बंधू लोक आणि त्यांचा समाज पूर्ण त्यांच्या पाठीमागं आहे आणि एक मतांनी त्यांना निवडून आणणार आहेत हे नक्की.
शिवसेनेचा मेन मुद्दा काय असणार या जिल्हा परिषद गणासाठी वळसंगच्या?
म्हणजे आपल्या जे जे लोक त्यांना तुम्हाला वोट करणार आहेत, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की बाबा आम्ही कोणत्या मुद्द्यावर त्यांनी वोट करावं तुम्हाला?
काय विकास कामं व्हावं आणि निरुद्योगी प्रमाण आम्ही कमी करणार आहे आणि रोजगार निर्मिती करून द्यावं हे उद्देश आहे. आणि आत्ताच एकनाथ शिंदे साहेबांनी उद्योग निर्माण करण्यासाठी त्यांनी वरून चौकशी करून उद्योग निर्माण करण्यासाठी इथं काहीतरी पायाभूत सुविधा त्यांनी निर्माण करून देतो म्हणून आम्हाला आश्वासन देऊन गेलेत.
तर अशाच प्रकारे जे आहे चर्चा आपली चालत राहणार आहे. आता आपण जे आरिफभाई सोबत बोलणार आहोत, त्यांच्यासोबत पण जे आहे दोन शब्द घेण्याचा प्रयत्न करूया.
दिनकर.
दिनकर साहेब आहेत का? हो, दिनकर साहेब या की 2 मिनिटं. तर दिनकर साहेब आहेत आपले पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार. समोर या की साहेब.
नमस्कार.
जरा फिरव, कॅमेरा फिरवा, दिसायलेत का? हा, ओके. तर नमस्कार दिनकर साहेब.
नमस्कार.
मग तुम्ही तुमचा राजनैतिक प्रवास सांगा, म्हणजे कुठून तुम्ही सुरुवात केली राजनीतीमध्ये आणि आता या पायदानापर्यंत तुम्ही पोहोचला आहात.
मी माझं सर्वात पहिलं मत मला स्वतःला टाकलेलं आहे. मी स्वतः 1998 मध्ये युवा ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो होतो.
तुमच्या गावामध्ये?
आमच्या वळसंग गावामध्ये. त्यावेळी मी वळसंगमध्ये जे सर्व टपरी होते ते टपरी काढून सगळे आम्ही शॉपिंग सेंटर जे उभारलेलं आहे वळसंगमध्ये, ते आमच्याच काळामध्ये वळसंगमध्ये शॉपिंग सेंटर उभारलेलं आहे. तिथून आमची कामाची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर आम्ही वळसंगमध्ये पाणी पुरवठ्याचं काम मोठ्या प्रमाणात करण्यासाठी सर्व गावाच्या मदतीनं जलसंधारणाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तलाव खोलीकरणाचं काम मोठ्या प्रमाणात आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर तनिष्का सकाळच्या माध्यमातून सर्व महिला सबलीकरणाचं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यामुळेच आमच्या कामाची पावती आम्हाला मिळावी यासाठी मी या पंचायत समिती निवडणुकीला उभारलो आहे.
मग कसं वाटलं तुम्हाला आजची जी सभा भरली, एका कार्यकर्त्यासारखे, तुमच्यासारख्या एका लहान कार्यकर्त्यासाठी स्वतः राज्याचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या ठिकाणी आला होता आणि त्यांनी जे तुमच्या प्रचाराचं जे या ठिकाणी तुमचं नाव स्टेजवरून घेतलं, तेव्हा तुम्हाला कसं भावना कशी होती तुमच्या मनात?
अतिशय समाधान झालं. माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब आमच्यासाठी या ठिकाणी आले आणि त्यांनी जे धनुष्यबाणाला मत मागितलं, मी सुद्धा लोकांना आव्हान करतो की धनुष्यबाणाला मत म्हणजे एकनाथरावजी शिंदे साहेबांना मत, सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांना मत आहे. त्यामुळं धनुष्यबाण पाहिल्यानंतर एकनाथरावजी शिंदे साहेबांना, लाडके भाऊ एकनाथरावजी शिंदे साहेबांना आणि सिद्धारामजी म्हेत्रेंना आठवा आणि धनुष्यबाणाला मत टाका, एवढीच मी विनंती करतो.
तर तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे तुमच्या समोर जे एकदम खंबीर असे नेते थांबलेले आहेत, काँग्रेसमधनं पण एक चांगलं कार्यकर्ता थांबलेला आहे, भाजपकडनं पण एक चांगला कार्यकर्ता थांबलेला आहे, तर तुम्हाला काय वाटतंय त्यांच्या समोर तुम्ही कसं म्हणजे कसं तुमचा लढा कसं देणार आहात?
वैयक्तिक कामाची पावती लोकांनी द्यावी एवढीच विनंती आहे. त्याचबरोबर पक्षाचं पाठबळ माझ्या पाठीमागं आहे, त्यामुळं वैयक्तिक कामाची पावती लोकांनी द्यावी आणि पक्षही पाहावा अशी मी त्यांना विनंती आहे. धन्यवाद.
तर अशाच प्रकारे जे आपण दिनकर साहेबांशी बोललो आणि त्यांचं एक साधारण कार्यकर्ता आहे, कसल्याही प्रकारचं धनशक्ती नाही, कसल्याही प्रकारचं त्यांच्यावर जे कसल्याही प्रकारचं डाग नाहीये, कसल्याही प्रकारचं जे आहे भ्रष्टाचाराचं त्यांच्यावर जे आहे काय म्हणतात करणार पण नाहीत आणि त्यांच्यावर कोणता डाग सुद्धा नाही भ्रष्टाचाराचा. असाच एक कार्यकर्ता जे या ठिकाणी जनतेमधून उठून जे आहे या ठिकाणी नेता बनण्यासाठी उभारलेला आहे, या ठिकाणी पंचायत समितीसाठी उभारलेला आहे. तर मी पत्रकार आहे, मी कोणाला आश्वासन करू शकत नाही, परंतु एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही जे मत करावं अशी माझी.